भारत टॅलेंट सर्च परीक्षा बी टी एस या परीक्षेत अल अमीन शाळेचे सुयश. सांगली येथील सर्व शिक्षण मंडळाच्या अल अमीन मराठी प्रायमरी स्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये झालेल्या भारत टॅलेंट सर्च परीक्षा या परीक्षेत इयत्ता सातवी व इयत्ता चौथी विद्यार्थी सहभागी होते. त्यापैकी इयत्ता सातवीचा शंभर टक्के निकाल तर इयत्ता चौथीचा श नव्वद टक्के निकाल लागला. या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यानिमित्त माजी मुख्याध्यापिका कैलासवासीय शहनाज मुल्ला यांच्या स्मरणार्थ संस्थेचे सचिव हरिन हरून रशीद मुल्ला यांनी विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप केले. या यशामागे शाळेचे मुख्याध्यापिका नसीम बानू पिराजदे, सर्व शिक्षक यांचे योगदान लाभले. तसेच संस्थेचे अध्यक्ष फारुख आकिवाटे व संस्थेचे सचिव हरून रशीद मुल्ला, मोहम्मद सरवर मुल्ला यांचे मार्गदर्शन लाभले. Bureau report, P K News, Sangli.